भवानी. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातानो, ही गर्जना करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जेव्हा सभेची सुरुवात करायचे तेव्हा माझ्या सकट सर्वांच्या अंगावर रोमांच उभे राहायचे. ती आठवण आपल्या सगळ्यांना. आणि खऱ्या अर्थाने गर्व से कौम हिंदू आहे ही सिंह गर्जना बाळासाहेबांनी देशाला दिली. पण हल्ली काही लोकांना या शब्दाची ॲलर्जी झाली आहे. हिंदू म्हणून.